नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्वागत आहे. काय झालं, पावसाळा होता, पावसाळ्यात पाणी वगैरे गरम करण्यासाठी एक वॉटर हीटर पाहिजे होता. मग काय केलं, ॲमेझॉनवरून मी एक हा वॉटर हीटर मागवलेला आहे. तर चला आपण त्याचं अनबॉक्सिंग करूया. तर हा एक मोठा बॉक्स आहे, ॲमेझॉनकडून आलेला आहे. याच्यामध्ये हा बघा, हा छोटा बॉक्स आहे, याच्यामध्ये वॉटर हीटर दिलेला आहे. हे बघा, बजाजचा हा वॉटर हीटर आहे. आणि हा वॉटर हीटर मी ॲमेझॉनवर बघितला, याचे रिव्ह्यू भरपूर चांगले आहेत, याचे रिव्ह्यू आणि भरपूर जणांनी हा घेतला आहे. याला दोन वर्ष वॉरंटी पण आहे. तर आपण काय करूया, आता हा चालू आहे का बघूया, ह्याला चेक करून घेऊया आणि किती वेळात पाणी तापतोय तापवतोय हे पण बघूया. तर चला आता हा बॉक्स मी फोडतो आणि बघतो याच्यामध्ये व्यवस्थित हीटर आहे का. तर मित्रांनो, इथं असा हीटर लावलेला आहे. तर बघूया चालू आहे का आणि किती मिनिटात पाणी तापवते हे पण चेक करूया. तर मित्रांनो, आता पाच मिनिटं झाल्यात आणि हे बघा तुम्ही थोड्या थोड्या वाफा दिसतायत. अजून आपण दहाव्या मिनिटाला बघूया किती पाणी तापतंय ते. तर मित्रांनो, आता दहा मिनिटं झाले आहेत. हे बघा, अशा वाफा यायचं सुरू झालंय, ह्या अशा वाफा यायला लागल्यात. तर आता काढून थोडंसं हात घालून बघतो किती तापलंय ते. मित्रांनो, बऱ्यापैकी तापलेलं आहे एकदम. याच्यात आंघोळी करू शकतोय इतकं भरपूर गरम झालंय तरी हे. तरी अजून एक दहा मिनिट आपण चालू करून ठेवूया, किती पाणी तापते बघूया. तर मित्रांनो, आता वीस मिनिटं झाल्यात आणि याच्यातून बघा हे बुडबुडे पण यायला लागल्यात एक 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 हळूहळू. तर हे वीस मिनिटात जवळजवळ इतकं पाणी तापतंय, पाणी भरपूर कडक झालंय, याच्यातून वाफा पण यायला लागल्यात. तर मित्रांनो, हा वॉटर इमर्शन हीटर मी आता चेक केला, ह्याला टेस्ट केलं किती मिनिटात पाणी ताप तापतंय वगैरे. तर बघा, हा वीस मिनिटात कडक पाणी तापवतोय व्यवस्थित. तर मित्रांनो, हा प्रोडक्ट चांगला आहे. जर तुम्हाला घ्यायचा वगैरे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर मित्रांनो, आणखीन तुम्हाला कोणते असे प्रोडक्टचा रिव्ह्यू वगैरे पाहिजे असला, काय आयडिया असेल तर ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.